नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे कोण म्हणतं टक्का दिला या नाटकाच्या पुनरुज्जीवनाचं आणि नव्वद साली ज्यांनी त्या नाटकामध्ये कामं केली होती असे सुबोध पंडे आणि संयोगिता भावे हे दोन्ही कलाकार या नाटकात आहेत आणि आता आपल्याशी संयोगिता ताई संवाद साधत आहेत. नमस्कार ताई, तुमचं स्वागत आहे चॅनलतर्फे.
नमस्कार.
आणि मला विचारायचं की नव्वद सालीसुद्धा तुम्ही होतात या नाटकात आणि आताही आहात, काय फरक पडला आहे का?
खरं सांगू का, ॲक्टर म्हणून माझ्यामध्ये खूप फरक पडला आहे. कारण जेव्हा नव्वद साली आम्ही हे नाटक केलं होतं तेव्हा मी जस्ट कॉलेजमधनं बाहेर आले होते. कॉलेज कॉम्पिटिशनमध्ये जे काय ॲक्टिंगबाबत शिकायला मिळालं होतं त्याच्या अनुषंगाने आणि सुबोधनी ॲज अ डिरेक्टर जे सूचना दिल्या होत्या त्याच्या अनुषंगाने मी ते काय कॅरेक्टर उभं केलं होतं. पण आता सिरियल्स, फिल्म्स ह्या सगळ्यातला अनुभव किंवा आजूबाजूला आपण जगामध्ये वावरताना आलेला जो वेगळा अनुभव आहे त्याच्यातनं हे कॅरेक्टर किती आपल्याला स्ट्रॉंग करता येईल. कारण आता मी आई वाटू शकते, तेव्हा मी बावीस तेवीस वर्षाची होते <laughs> जेव्हा मी हे कॅरेक्टर केलं होतं आणि तेव्हा पण आई केलं होतं. तो आता कसं आहे ना की जशी आपली ग्रोथ होते, म्हणजे जसं वय वाढतं तसं आपलं समजूतदारपणा वाढतो किंवा आपल्या जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. तसंच मला असं वाटतंय की विमला आराध्य साकारताना ते झालेलं आहे. कारण विमला आराध्य त्यावेळची आणि आताची ह्याच्यामध्ये माझ्या मते जमीन आसमानाचा फरक आहे. कारण प्रत्येक सीनकडे बघण्याचा तिचा जो दृष्टिकोन आहे तो बदलला आहे. म्हणजे आत्ता जेव्हा सुबोधने मला विचारलं नाटकासाठी तेव्हा मी त्याला हेच म्हटलं की म्हटलं मी बदल कर करायचे तर मला मला ते बाळबोध नाही करायचं की तू एक वाक्य सांगायचं मी तसं कर, कारण तेव्हा खरंच खरंचच नव्हती, कारण मी काही ॲक्टिंग शिकलेली नाही कुठे, एक्सपिरियन्समधनं किंवा नाटक सिनेमांमधनं काम करून करून जे आलं तेच आहे. सो आता तो फरक जाणवतो आहे, आता त्यातली काय म्हणू एक मॅच्युरिटी जाणव जाणवती आहे आणि हा माझ्या मते खूप मोठा बदल आहे त्याच्यामध्ये.
पण तेव्हाचा जो प्रश्न होता आरक्षणाचा, कोण म्हणतं टक्का दिला, आणि आज दोन हजार चोवीस आलं तरीसुद्धा आरक्षण या विषयावरती बरंच काही घडतंय, त्याबद्दल काय वाटतं?
खरं सांगू का, हे खूप दुःखद गोष्ट आहे की आप आपला समाज बदलतच नाही आहे. आपला समाज त्यावेळेला जिथे होता तिथेच आहे. काय झालं आहे की may be O B C B C ह्या लोकांना, म्हणजे सॉरी मी जातीबद्दल बोलते, पण ह्यांना आरक्षण होतं. आता कोण म्हणतंय मराठा म्हणतंय, ब्राह्मण लोकं पण आरक्षण मागायला लागलेत. कारण त्यांचं म्हणणं की एवढे आम्ही कष्ट करतोय तरीसुद्धा जर आम्हाला काहीच मिळणार नसेल तर बरं ठीक आहे आरक्षण द्या. तर मला असं वाटतं ना की जातीपातीवरती समाजाला विभागण्यापेक्षा तुम्ही इकॉनॉमिकल स्टँडर्डवरती जर का आरक्षण दिलं तर हे खूप चांगलं होईल. कारण जो गरीब रेषेखालचा आहे पण जो हुशार आहे आणि ज्याला केवळ पैशापायी शिकता येत नाही तर त्या माणसाला मदत करा ना.
तो कुठल्या का जातीचा असेना, उद्या ब्राह्मण असेल तो, पण तो गरीब रेषेच्या खाली आहे ना, मग त्याला आरक्षण द्या, त्याला शिकू देत पुढे, त्याला स्कॉलरशिप द्या वेगवेगळ्या प्रकारच्या. ज्याच्यामध्ये गुणवत्ता आहे पण केवळ पैशाची कमी आहे म्हणून तो जर का शिक्षण घेऊ शकत नसेल किंवा एखाद्या क्षेत्रामध्ये त्याला यायचं आहे आणि त्याला येता येत नसेल तर त्याला मदत द्या, त्याला आरक्षण द्या त्याच्यासाठी. हे जातीयवादाबद्दलचं आरक्षण कृपा करून बंद करा.
आणि माणूस नावाची जात ही महत्त्वाची आहे.
एक्झॅक्टली. आपण मा आपण माणसाने माणसाकडे माणूस म्हणून बघत बघितलं ना आणि तसं ट्रीट केलं ना, तर माझ्या मते समाज बदलायला चुटकी वाजवल्यासारखं तो बदलेल. पण आपण म्हणजे मी एक ओव्हरऑल म्हणते, काय आहे ना आपल्यामध्ये ना रूढी परंपरा ह्याचा इतका पगडा आहे आपल्यावरती. म्हणजे आज मी माझ्या आजीला नाही म्हणणार की तू बदल, ती वेगळ्या वेगळ्या सिच्युएशनमध्ये वाढलेली आहे, तिच्यावरचे संस्कार वेगळे आहेत, तिने जग तिचं एवढंच होतं. आज माझं जग एवढं झालेलं आहे. आज मी दुसऱ्या देशांमध्ये काय चाललंय हे मला कळतंय, तेव्हा माहितीही नव्हतं. मग मी का बदलायचं नाही? आज मी मी कायम म्हणते की मैत्री करताना जात आणि धर्म मी बघते का? नाही ना. अशी होते मैत्री. वेवलेंथ जुळणं खूप गरजेचं असतं. हां, आणि आंतरजातीय ध विवाह किंवा आंतरधर्मीय विवाह ह्याच्यामध्ये मी म्हणेन की शेवटी रूढी परंपरांना आपण किती महत्त्व देतो त्याच्यावरती अवलंबून आहे की एखाद्याने आंतरधर्मीय किंवा आंतरजातीय विवाह करावा का नाही. तुम्ही जर का ॲडजस्ट होत असाल आणि समोरची व्यक्ती तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायला तयार असेल किंवा तेही तुमच्याप्रमाणे बदलायला तयार असेल तर जरूर करा. फक्त त्याच्यामध्ये हे नका करू की तू अमुक अमुक जातीतली, मी तुझा उद्धार केला. नाही नाही, असं काही नाही आहे, प्लीज. एक मा सगळे इक्वल आहेत. अनफॉर्च्युनेटली इकॉनॉमिकल स्टेटसमुळे आपण डिवाइड होतोच. म्हणजे आता म्हाडाचा घराचा फॉर्म भरायचा असेल तरी सुद्धा lower income group, middle income आणि हायर इन्कम ग्रुप इथेच डिव्हिजन्स होतात. तर त्याच डिव्हिजन्स तुम्ही आरक्षणामध्ये का नाही ठेवत?
म्हणजे खरोखरच एक वेगळा विचार देणारं नाटक आहे. आणि खरोखर एका गोष्टीचं दुःख वाटतं की नव्वद सालची परिस्थिती दोन हजार चोवीस आली तरी बदललेली नाही. ती बदलावी याकरता नाटक हे एक माध्यम आहे आणि त्याकरता या नाटकाला जास्तीत जास्त प्रतिसाद द्या. कोण म्हणतं टक्का दिला आपल्या जवळच्या नाट्यगृहात जाऊन नक्की बघा. संयोगिताताईंना खूप खूप शुभेच्छा. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आमच्या Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.